विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पंढरपूर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अ, श्री हरिभक्तीपरायण सुंदर महाराज जोडगावकर यांनी या ठिकाणी अ, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यांना अ, साथ जी दिलेली आहे हबप अ, अनिताताई महाराज पिसाळ यांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी कशा पद्धतीने अ, या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अ, अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि काय त्यांचं म्हणजे अ, कशा कसं वाटतंय त्यांना, काय वाटतंय, त्याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. जवळ या ठिकाणी महाराज आहेत, आपण त्यांचे संवाद साधत आहोत. महाराज, या ठिकाणी अ, खूप चांगल्या पद्धतीने अखंड हरिनाम सप्ताह तुम्ही संपन्न केला. आज काल्याचं कीर्तन झालेलं आहे. दररोज अ, पंक्ती चांगल्या पद्धतीने झालेल्या आहेत. हे कशा पद्धतीने तुम्ही राबवताय?
हे जो कार्यक्रम आहे तर माझे एकट्याचा खेळ नाही, सर्व अनेक जे खेडे आहेत विदर्भातून सुद्धा इथं बरेचसे मंडळी येतात आणि सगळ्याच्या आशीर्वादाचा हा कार्यक्रम.
नेमकं या ठिकाणी किती मंडळी आली होती कार्यक्रमाला?
जवळजवळ सुरुवातीला शंभर माणूस होतो आणि आतापर्यंत आता तुम्ही बघायले जवळजवळ दोनशेपर्यंत पब्लिक झाली.
टेम्पो भरून येतो जातो सगळं.
आणि आणि इथं पुढच्या वर्षी जर म्हटलं तर चारशे पाचशे हजारापर्यंत जाईल नक्की.
येतात.
आणि तुमचा सुद्धा आशीर्वाद आहे आणि तुमच्या आशीर्वादामुळं निश्चित हे भरभराटीला येईल. भरत महाराजाचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद आणि सगळ्याच्या आशीर्वादाचा हा कार्यक्रम आहे. महाराज, माझा एकट्याचा कार्यक्रम नसून सगळ्याचाच हा कार्यक्रम आहे. ताईने बी मला खूप साथ दिली, माझ्या मुलानं सुद्धा ह्या वर्षी खूप साथ दिली आणि माझ्या मेवणीनं तर मोठा मेवणी ती आमची बालासाहेब आकात यांनी मोठा वाटा उचलला. कालेची पंगत मीच घेईन. अजून
बस बस अजून मुलाखत
आमचे लाटे महाराज आहेत ना, त्यांच्या वडिलांना तीन पंक्ती मी घेईन.
घ्या, ताट वाढून घ्या.
असं प्रत्येकजण उठून उभा राहिला, मला हे करायचं, मला ते करायचं असं सांगेल.
हो, खालीच आहे ना ते मुलाखत मुलाखत घ्यायला तर
हे तुम्ही या तीर्थक्षेत्रा ठिकाणी अ, किती वर्ष झालं सप्त्याचं आयोजन करत आहात?
बसा जे अजून कुठे
माझा पंढरीश पांडुरंग परमात्मा विठ्ठल सभा मंडपामध्ये माझे तीन कार्यक्रम झाले आणि चौथा कार्यक्रम या मीराबाई श्रीसंत मीराबाई या मठामध्ये आता माझा चौथा कार्यक्रम सुरू आहे.
म्हणजे
कन्हाईकराच्या मठात तीन झाले, कन्हाईकराच्या मठात तीन झाले, बापसाहेब महाराजाच्या मठात एक झाला.
बरं,
हा का नाही?
पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय या सप्ताह जी करता तुम्ही काय?
काय काय किती आनंद वाटतो भाऊ. कुठं नाही सगळ्या महिलांना किती धावपळ करते, किती कर, मला झोप नाही आणि अंग दुखत नाही, फक्त गळा बसला. पळत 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 इतका उल्हास येत होता ना मला.
तुम्ही काय पांडुरंगाला मागणी करताल या म्हणजे अ, जनतेसाठी, आल्या भाविकासाठी?
माझ्या माझं पुरतं सगळ्या सगळ्याला सुख सुख त्याला धन्य म्हणजे हे करू दे, वारी करू दे पंढरीची.
जवळ घ्या थोडं.
आता काय मागायचं दुसरं? सगळ्याला वारकरी हो दे आमच्यासारखेच सगळे. होय.
या ठिकाणी जे की या अखंड हरिनाम सप्ताहासाठी पंगत दिलेली आहे त्यांच्याशी आपण काय सांगू शकाल महाराज, नेमकं कशा पद्धतीने कार्यक्रम चालतो, काय वाटतं आपल्याला?
गेल्या पाच वर्षापासून सतत हे सप्त्याचं आयोजन करतात आणि मला फक्त सांगतात की आपल्याला ह्या ह्या दिवशी आपली काला सप्त्याचं आपले आरंभ आहे आणि काल्याचं पण ह्या दिवशी जे आपल्या परीनं करता येईल तेवढं आपण करतो. महाराजांचा शब्द सांगतात की आपण.
या ठिकाणी दुसरे महाराज आहेत, आपण त्यांचे संवाद. काय महाराज, कशा पद्धतीने या ठिकाणी सप्ताह संपन्न होत आहे, काय नेमकं सांगू शकाल?
या ठिकाणी मी असं सांगू शकतो, सुंदर महाराजांनी जो संकल्प जीवनात केला असेल, पंढरीश परमात्म्याकडे जे मागणं मागितलं असेल की एकच मागितलं असावं की माझ्याकडून पंढरीश परमात्म्या एक तुझी सेवा घडू दे आणि माझ्या एकट्यालाच नको घडू नये तर ती दुसऱ्यांच्या सुद्धा फायद्याची सेवा घडावी. कारण माझ्याकडून एकट्यांचा ते म्हणूनही दाखवलं त्यांनी, एकट्याचा नव्हे हा खेळ म्हणून या मेळ जमविला किंवा सेवितो हा रस वाटितो आणि का, अशा या उक्तीप्रमाणे ज्ञानोबा राय तुकोबारायांचे जे विचार आहेत त्या विचारावर या ठिकाणी वारकरी संप्रदाय चालतो. आणि वारकरी संप्रदायाची जी काही नियमावली असते, इथं आल्याच्या नंतर काय पुण्य मिळवावं लागतं, इथं आल्याच्या नंतर कशा पद्धतीनं कार्य या ठिकाणी करावं लागतं, एकमेकांच्या संत जे असतात एकमेकांच्या चरणावर कसे लोटांगण घेतात, पंढरीश परमात्म्याकडे कोणतं मागणं मागतात, हे लहानापासून मोठ्यापर्यंत समजावं, कळावं, पाहण्यात यावं आणि पंढरीश परमात्म्याचा आशीर्वाद त्यांनाही माझ्यासारखा लाभावा. आणि भगवंताला एकच ते मागणे मागतात की जिथं इथं ज्यांना त्यांना जी मदत केलेली आहे तर मदत करणारे सुद्धा असे आहेत की ते म्हणतात की जिथं आम्ही दिलंय दान दियो धन ना घटे नाही नदी घटे ना नीर, अरे आपण आक झाक करा देखलो येऊ क्या संत कबीर. लोकांना जर काही देत राहिलं, ज्ञानदान दिलं तर वाढतं, दानाचं दान पुण्य या ठिकाणी वाढत असतं. आम्हाला कुठल्याच पद्धतीची कमी या ठिकाणी वाटत नाही असं या ठिकाणी अन्नदाते असं म्हणतात. आणि हे वाटल्याच्या नंतर, हे श्रवण केल्याच्या नंतर माझ्याही मनाला या ठिकाणी वाटलं की खरंच यामध्ये माझासुद्धा काही वाटा असावा. म्हणून बाबांना सांगितलं की तीन पंक्ती पंक्ती राहतील, या तीन पंक्तीपैकी एक पंगत स्वतः माझी राहील, एक माझ्या बहिणीची राहील आणि एक आमचे शेजारी आहेत त्यांचा फोन आला होता की महाराज माझीसुद्धा राहील म्हणून असं सांगितलं. त्या तीन पंक्ती मी देतो म्हटलं म्हणजे तिन्ही या ठिकाणी बाहेरचे दोन आहेत आणि मी एक आहे. मला असं वाटतंय की जसं मला वाटलंय तसं आणखीन इथं आलेल्याला सुद्धा वाटत असेल. आणि बाबा खरोच युलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेणू गेला गगनावरी, हा लावलेला जो वेल आहे मला असं वाटतं की उत्तरोत्तर वाढत जावा एवढीच या ठिकाणी आणि या कार्याला यश संपादन व्हावं, उत्तरोत्तर तुमच्याकडून सेवा घडावी एवढी भगवंताला माझ्याकडून प्रार्थना करतो.
या ठिकाणी दुसरे भक्त आहेत. काय सांगू शकाल महाराज?
महाराजांनी भरपूर काही सांगितलंय, त्यामुळे आता पुन्हा काही सांगायसारखं नाही, पण असाच कार्यक्रम उत्तरोत्तर वाढत जावात हीच पांडुरंग परमात्माची आशा.
बरं, तुम्ही काय सांगू शकाल?
दोन दिवस झाला आलो, एकदम नियोजन पद्धतीचा कार्यक्रम आहे, पाहून खूप आनंद वाटला. पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच सप्त्यासाठी आलेला आहे.
बरं बरं. या ठिकाणी हरिभक्ती परायण महाराज आहेत. काय सांगू शकताल महाराज या सप्ताहाबद्दल?
थोर प्रेमाचा भुकेला आणि हाची दुष्काळ तयाला. मला सुद्धा वाटलं की मी तर नवीन आलेला आहे, ह्या वर्षी मला आणि आतेराव महाराज रेंगे, राहणार जाम परभणी.
आपलं नाव काय महाराज? गाव कुठलं? बरं बरं.
तर मी इथं आल्यावर आणि मला फोन लावला, म्हणजे महाराज असं असं कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि तुमचं कीर्तन इथं आम्हाला ठेवावं असं वाटतं आहे, काय हरकत नाही म्हणून मला तारीख सांगा. त्यांनी मला एकोणतीस तारीख दिली आणि एकोणतीस तारखेला मी सेवेला आल्यानंतर मला इथंसुद्धा सुंदर महाराजाचं सुंदर असं भागवत कथेचं श्रवण करायला मला मिळालं, हे मी सुद्धा परम मी माझं भाग्य मानतो. आणि मला इथं कीर्तनाची संधी दिली, स भागवत करण्याची श्रवणाची संधी दिली, त्यामध्ये मी सुद्धा सर्व मंडळाचा आभारी आहे. आणि असाच कार्यक्रम पुढील व्हावा अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मी सुद्धा मला जे काय घडल ते मी ह्या वर्षीसुद्धा दिलं, तसंच पुढच्या वर्षी मी सुद्धा देईल अशी आशा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
खरोखर या ठिकाणी बरेच भाविक भक्त आहेत, आपण त्यांची संवाद साधतो. काय सांगू शकाल या सप्ताहाबद्दल? कसा वाटला नेमका कार्यक्रम? नाही, सोडा, हे सोडा,
कार्य कार्यक्रम एकदम पद्धतशीर झाला.
जवळ घ्या.
आम्हाला वाटत नव्हतं एवढा मोठा कार्यक्रम होईल. सुंदर महाराज आमच्या इकडं नुसते भागवतालाच आले आणि आम्ही त्यांच्यावर म्हणजे विश्वास टाकून ते म्हणले, ताई तुमच्याकडून मदत होईल तशी तुम्ही करा. तर आम्ही लगेच त्यांना म्हणजे मदतीचा हात पुढं केला, तुम्ही करा, आम्ही मागं तयार आहे. आम्ही विदर्भातले, उमरद गाव आमचं, सिंदखेड राजा तालुका. माझं नाव रत्नमाला संतोष पवार, राहणार उमरद आहे.
किती वर्षापासून पंगत देत आहे?
तरी आम्ही दोन वर्षापासून, म्हणजे आमच्या गावकऱ्यांनी बी दोन वर्षापासून पंगत दिली आणि आम्ही थोडा दहा हजार फुल नाही फुलाची फाकळी असा हातभार लावतो. आणि त्याच्यानंतर आम्ही आता दोन दिवस अनिताताईच्या सहवासात आहे.
बर,
त्याच्यामुळं म्हणजे माझी पंढरीला यायची इच्छा पण नव्हती, पण हे सुंदर महाराज आले की या बाबा तुम्ही त्या निमित्तानं तरी, म्हणजे आम्ही येतच नाही काय, म्हणजे संसारातून सुटकाच होत नाही.
का म्हणून इच्छा नव्हती? हा,
पण कसा वेळात वेळ काढून दोन दिवस आलो आणि नंतर अनिताताईच्या सहवासात राहून असं वाटलं पुढच्या वर्षी सात दिवस यावा सुट्टी टाकून, अशी इच्छा झाली.
बर. या ठिकाणी श्री हरिभक्ती परायण बापूसाहेब महाराज खवणे यांच्या मातोश्री आईसाहेब आहेत. आपण त्यांची संवाद काय सांगताल आईसाहेब, नेमकं कशा पद्धतीने कार्यक्रम आहे ते?
अशा पद्धतीनं झाला की वारकरी संप्रदाय म्हणते तशीच संप्रदाय चाललेली आमच्या लेक मानलेली अनिताबाई.
जवळ.
अनिताबाईनं बोलिलं आलो तर आम्ही आणि आमची सारखी येते म्हणजे तीस चाळीस वारी झाली माझी.
ही लहान लहान मुलं होती, आता नारदाने गादीवर बसलं, अशी माझ्या परिस्थिती होती तर खाली धरणीवरी आबाळ होतं आणि मी खांद्यावर घेऊन केलेली आणि डोक्यावर बोजा होता, तेव्हा गाडी एकसुद्धा नव्हती. तेव्हापासून मी वाऱ्या करते. हे मुलं लहान लहान होते, बारा महिन्याचे, दोन वर्षाचे. पांडुरंगाने आता एवढं पायाजवळ घेतलं ना, सहा तर सहा सात माझे दर्शनं झालेत आज. सहा सहा तास मी उभी राहिली, एक एक तास मधात बंदी बी झाले मंदिर, तरी पण राहते. माझे मुलं म्हणते तर काय नाही, मी म्हणे मला त्यांनाच उघडं केलं, त्यांनाच मला झाकून ठेवले. आणि पंधरा दिवस एक महिना मी ह्या मठात राहू शकते रोज, नेहमी बी केव्हा बी येते. बारा महिन्यात दहा बारा चक्रा होत्या आता माझ्या, तीन चार दर्शन घेतल्यावर माझं समाधान होत नाही. त्याच्याने अनिताबाईनं अभंग घेतला, हे जे दान दे गा देवा तुझा इसर न व्हावा, माझी एवढी इच्छा आहे. देवाने पूर्ण भरपूर केले.
खरोखर या ठिकाणी अ, दुसऱ्या अ, आईसाहेब आहेत, काय सांगू शकाल?
नाही, ते नाही.
मला पंढरपूरची खूप इच्छा आहे, वाटतं दर महिन्याला वारी करावा. पण आता नानाचा फोन आला आपल्या सुंदर महाराजाचा, ताई या तुम्ही इथं भागवते आपलं. मग इतकी इच्छा झाली की वाटायला इथून जाऊन पण एवढी इच्छा आहे. दोन तीन दर्शनं झाले, आंघोळी झाल्या, वाटतं जाऊन पण इथून शनी, अशीच माझी इच्छा आहे.
खरोखर आपण पाहू शकता या ठिकाणी जे की या कार्यक्रमाच्या मार्गदर्शक अनिताताई महाराज पिसाळ या आहेत. आपण त्यांच्यासमोर काय सांगू शकाल ताई, कशा पद्धतीने कार्यक्रम तुम्ही आयोजन करताय? बासरलाही केलं, आता इकडं पण तुम्ही म्हणजे अ, मोठं सहकार्य आहे तुमचं.
कारण अशा पद्धतीनं नियोजन करते की सर्वांच्या सहकार्याने, कारण एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ जमविला. म्हणजे सेलू तालुक्यातून, परभणी जिल्ह्यातून बराच काही सपोर्ट कार्यक्रमाला असतो. बरेच सर्वजण साथ करतात, वारकरी वादक, गायक, महाराज मंडळी, त्यांच्या आशीर्वादाने असाच कार्यक्रम हा चालू राहो एवढीच माझी इच्छा आहे. बाकी.
खरोखर या ठिकाणी आपण अ, पाहिलेलं आहे सात दिवस मोठ्या प्रमाणामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये श्रीमद भागवत कथा अ, श्री भागवत कथा प्रवक्ते श्री हबप सुंदर महाराज जोडगावकर यांच्या अमृततुल्य वाणीतून कथा संपन्न झाली. आणि आज काल्याचं कीर्तन श्री हरिभक्तीपरायण आमचे मित्र बापूसाहेब महाराज खवणे यांच्या अमृततुल्य वाणीतून आज काल्याचं हे कीर्तन मोठं उत्साहात संपन्न झालेलं आहे. खरोखर आपण पाहिलं तर दररोज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान, ज्ञानदान आणि भक्तिमय वातावरण या ठिकाणी मोठं संपन्न झालेलं आहे. आणि या संपन्न झालेल्या वातावरणामध्ये अनेक भाविक भक्त या ठिकाणी या वातावरणाचा आनंद घेत आहेत. आणि या ठिकाणी एक आपले अ, छोटे महाराज आहेत, काय सांगू शकाल महाराज?
ही माझी आत्या आहे आणि मला इथे येऊन खूप चांगलं वाटते. आणि माझं नाव रोहित ज्ञानेश्वर लहाने.
खरोखर या ठिकाणी लहान थोर म्हणजे सर्व लहान थोर या ठिकाणी येतात. या ठिकाणी सर्व जण चांगल्या पद्धतीने आनंद घेतात. खरोखर मी सुंदर महाराज असतील, अनिताताई असतील, यांना सर्वांचं अ, अखिल भारतीय वारकरी मंडळ महाराष्ट्र राज्य कमिटी सदस्य म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो व पुढील कार्यास त्यांना अ, उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो, त्यांनी असेच कार्यक्रम घेत राहो. त्यांना प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या पद्धतीने काय जे सहकार्य करता येईल ते करण्याचा प्रयत्न करू. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, पंढरपूर.